नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे नवरात्रीमध्ये अखंड दिवा किंवा अखंड ज्योत कशी लावली जाते. हा दिवा तेवत ठेवण्यासाठी काही नियम आहेत, त्या नियमांचं सुद्धा आपल्याला पालन करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर अखंड दिवा लावत असताना हा दिवा आपल्याला कधीही जमिनीवरती ठेवायचा नसतो. आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावरती कपडा अंथरून घ्यायचा आहे. तर इथे व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवलेलं आहे सेम तशाच पद्धतीने आपल्याला दिवा अखंड दिवा लावायचा आहे. तर इथे मी एक लाल वस्त्र अंथरलेले आहे, त्यावरती अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. ते तांदूळ पसरवून घ्यायचे आहेत आणि बोटाने अशा पद्धतीने यामध्ये एक अधिकचं चिन्ह काढून घ्यायचं आहे. तर आपल्याला हा जो दिवा आहे तो लावत असताना दिव्याच्या खाली अष्टदल कमल काढायचा आहे. त्यासाठी इथे मी सर्वप्रथम एक अधिकचं चिन्ह काढलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी दाखवणार आहे तुम्हाला अष्टदल कमल कशा पद्धतीने काढायचं. त्यानंतर जे आपण चार भाग केलेले त्याच्यामधून आपल्याला पुन्हा एक एक बोट ओढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आठ रेषा झालेल्या आहेत, म्हणजेच अष्टदल कमल आहे तर आठ रेषा या आल्याच पाहिजेत. तर आता या ज्या पाकळ्या आहेत त्या आपल्याला बोटाने व्यवस्थित अशी यांची जी टोकं आहेत ती जोडून घ्यायची आहेत. तर व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवलं आहे सेम तशाच पद्धतीने आपल्याला हे जे अष्टदल कमल आहे ते त्याच्या जे पाकळ्या आहेत त्या व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. तर अष्टदल कमल काढून घेतल्यानंतर त्यावरती आपण दिवा ठेवणार आहे. तर असं सांगितलं जातं की नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावला जातो. याचं कारण असं की आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत किंवा आपलं जे काही आपण एखादा संकल्प केलेला असेल तर तो संकल्प पूर्ण होतो, यासाठी हा जो अखंड दिवा आहे तो लावला जातो. तर अखंड दिवा लावल्यानंतर अखंड दिव्याला एकटं सोडायचं नाही आहे, म्हणजेच आपल्याला हा जो दिवा आहे तो विझू द्यायचा नसतो, तो आपल्याला नऊ दिवस तेवत ठेवायचा असतो. त्यामुळे दिवा लावल्यानंतर दिव्यावरती आपल्याला काहीतरी झाकण ठेवायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही आपलं अष्टदल कमल तयार झालेलं आहे. यावरती आपण हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे. तर हे जे अष्टदल कमल आहे ते तुम्ही रंगीत तांदळांनी सुद्धा काढू शकता. तर इथे मी थोडासा लाल पिवळ्या तांदळांचा सुद्धा वापर केलेला आहे, जेणेकरून आपलं जे अष्टदल कमल आहे ते खूप छान दिसतं. तर यावरती आता आपल्याला नवरात्रीसाठी किंवा हा दिवा लावून घ्यायचा आहे. तर हा जो दिवा आहे तो शक्यतो मातीचा, आता सध्या तरी दिवा पितळेचा वापरला जातो, परंतु यामध्ये मातीच्या दिव्याचा सुद्धा वापर केला जातो. दिवा शक्यतो मोठा असावा आणि यामध्ये एक वेगळ्या प्रकारची वात वापरली जाते. ही जी वात आहे ती रक्षासूत्र म्हणजे कलावापासून बनवलेली असते. सव्वा हाताच्या मापाचा हा रक्षासूत्र असतो आणि पूजेत वापरला जाणारा जो कच्चा कापूस आहे त्याची वात वळतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात. तर दिवा तुम्ही बघू शकता, इथे मी मोठ्या आकाराचा घेतलेला आहे आणि त्याला मी हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो दिवा आहे तो तयार करायचा आहे. दिवा शक्यतो मोठाच घ्यायचा आहे. तर दिवा लावत असताना शक्यतो आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. जर तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर हा दिवा तुम्ही तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाने सुद्धा लावू शकता. तर अशा पद्धतीने मी मोठी वात घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही जी वात आहे ती आपल्याला बरोबर दिव्याच्या मध्यभागी घालून घ्यायची आहे. आणि दिवा विझू नये यासाठी आपल्याला हा यावरती काहीतरी काचेचं असं झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून आपला जो दिवा आहे तो विझणार नाही. तर इथे आपला दिवा तयार झालेला आहे आणि अष्टदल कमल सुद्धा तयार झालेला आहे. तर या अष्टदल कमलावरती आपल्याला हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. अखंड दिवा हा देवीच्या उजव्या बाजूस ठेवायचा आहे, पण जर दिवा तेलाचा असेल तर त्याला डाव्या बाजूला ठेवायचा आहे. दिव्याला वारं लागू नये म्हणून त्याच्यावर काचेचं झाकण ठेवायचं आहे. आणि संकल्प पूर्ण झाल्यावर कधीही दिव्याला फुंकर मारून विझवायचं नाहीये, दिवा स्वतः शांत होतो. तर अखंड दिवा तेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेशाय नमः, देवी दुर्गा आणि भगवान शंकराची आपल्याला पूजा करायची आहे. दिवा लावत दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करा आणि देवी आईला विनवणी करा की पूजेच्या सांगतेसह माझ्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो अखंड दिवा आहे तो लावायचा आहे. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.